महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये कामगार संघटनांचा खूप मोठा वाटा आहे. आज आपला महाराष्ट्र जो घडला आहे तो या कामगार संघटनांमुळेच. नमस्कार, मी साधना तिप्पनाकजे, श्रेष्ठ महाराष्ट्राच्या कामगार विशेष पॉडकास्टमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत कामगार संघटना आणि कामगार विभाग याच्यावर, आणि नेहमीप्रमाणे आपल्यासोबत आहेत कामगार सहआयुक्त शिरीन लोखंडे. नमस्कार शिरीन मॅडम.
नमस्कार.
शिरीन मॅडम, सगळ्यात पहिला प्रश्न, कामगार संघटनांमध्ये कामगार कायदा आणि कामगार विभाग यांचा काय संबंध आहे?
अ, कसं आहे की अ, कुठलीही कामगार संघटना जी आहे तिला आपण कायदेशीर स्वरूप केव्हा देतो की जेव्हा ती त्या श्रमिक संघ अधिनियम म्हणजे ट्रेड युनियन ॲक्ट एकोणीसशे तेवीस ह्याच्यामध्ये नोंदीत होते. तर ही सगळी बेसिक रिक्वायरमेंट आहे कुठल्याही कामगार संघटनेची अस्तित्वात येण्याकरता. आणि मग कामगार संघटना एकदा नोंदीत त्या कामगार कायद्याअंतर्गत जेव्हा होते तर ती कोणाकडे होते, तर त्याला आपण रजिस्ट्रार म्हणतो. आणि हे जे पॉवर्स आहेत हे कामगार कार्यालयाकडील कामगार आयुक्ता आयुक्तालयातील जे अधिकारी आहेत त्यांना ते दिलेले आहेत. आणि मग त्याला आपण मराठीमध्ये निबंधक म्हणतो.
हां.
मग निबंधकामध्ये सहनिबंधक हा सुरुवातीचा असतो, त्याच्यानंतर तो त्याचा वरिष्ठ जो आहे तो निबंधक, आणि सगळ्यात शेवटी निबंधक जे असतात ते क त्या कायद्याचे कंट्रोलिंग आपण म्हणू शकतो.
अच्छा.
तर अशा प्रकारे श्रमिक संघ अधिनियममध्ये कुठलीही कामगार संघटनेने प्रथमतः नोंदीत होणं हे फार आवश्यक असतं.
हं.
आणि ह्या कायद्याची एक चांगली बाजू अशी आहे की त्याच्यामध्ये कोणत्याही मालकांच्या असोसिएशन्स ज्या आहेत व्यवसायानुसारच्या त्यासुद्धा नोंदीत होऊ शकतात.
हां.
आणि कामगार संघटना जेव्हा नोंदीत व्हायला येते त्यावेळेस प्रथमतः हे पाहिलं जातं की किमान सात कामगार त्या संघटनेमधले असावेत आणि त्यांनी जी काही त्यांची कॉन्स्टिट्यूशन आहे ती कॉन्स्टिट्यूशन काय केलेली आहे ह्याला फार महत्त्व असतं ह्या नोंदणीच्या वेळेस.
अच्छा. हां.
आणि त्याच्यावर ठरतं की कुठल्या कुठल्या व्यवसायांमध्ये त्यांची व्याप्ती असणार आहे.
बरं.
आणि अशीच ते ज्यावेळेस त्यांची घटना ज्याला आपण म्हणू कॉन्स्टिट्यूशन ही त्यासोबत येते, त्यासोबत अनेक कागदपत्रांचीही आवश्यकता असते की त्यांनी जनरल बॉडी मीटिंग घेणं, त्याबाबतचे त्यांचे अकाउंट्स बँकेचं असणं आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी वेळोवेळी त्यांची ठराव असणं, ह्या सगळ्या कागदपत्रांचा आपण ॲप्लिकेशनच्या वेळेस विचार करून आणि मग त्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे हे देतो.
हं. हं.
पूर्वी हे रजिस्ट्रेशन पूर्णतः महाराष्ट्राकरता एकाच ठिकाणी होत असे, ते कामगार आयुक्तालय Mumbai येथे.
हं.
परंतु आपण अनेक वर्षापासून हे अधिकार त्या त्या डिव्हिजनलाही दिलेले आहेत, रादर काही ठिकाणी डिस्ट्रिक्टपर्यंत पण हे अधिकार दिलेले आहेत. आणि तिथे कामगार संघटना नोंदीत होताना त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्यांचं कार्यक्षेत्र हे पूर्ण राज्य ठेवू शकतं, पूर्ण देश ठेवू शकतं किंवा जिल्हा पण ठेवू शकतं.
हं. बरं.
पण मग एकदा त्यांनी त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये ते नमूद केलं, तर मग त्याच्या बाहेर त्यांना ते कॉन्स्टिट्यूशन बदलल्याशिवाय जाता येत नाही.
हां. अच्छा, आता हे तुम्ही मग उल्लेख केलात की मालकांसाठी पण ह्या कामगार ह्या संघटना आहेत. मग ह्या मालकांसाठीच्या संघटना आणि कामगार संघटना या एकाच कायद्याखाली येतात का?
हं. हो, हो. ट्रेड युनियन ॲक्टमध्येच ही तरतूद आहे केलेली, की ते दोन्ही रजिस्टर्ड होऊ शकतात इथे.
हं. अच्छा, आणि मग ह्या अ, मालक संघटना आहेत तर अ, त्यांची काय भूमिका असते ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, जेव्हा डिस्प्यूट येतात किंवा अ, का एखाद्या कंपनीमध्ये स्ट्राईक होतो आहे वगैरे, तर मग त्या संघटनेचं त्यांना पाठबळ मिळतं त्या कंपनीला, कसं असतं?
अ, काय होतं की अ, संप वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये शक्यतो हो त्या एकाच आस्थापनातील एक कामगार संघटना ह्यांचाच सहभाग असतो. त्यामुळे अशा वेळेस मालकांच्या असोसिएशनचा तिथे रोल फारसा येत नाही.
हं. हं.
पण तो रोल केव्हा येतो की जेव्हा मार्केट आहे एखादं मोठं, की कापड बाजारमध्ये आपण जाल तर हजारो आस्थापना काळबादेवीला किंवा तिकडे आहेत, किंवा काही ठिकाणी पेपर चे कामकाज करणाऱ्या काही आस्थापना आहेत, दुकानं आहेत, पेपरची पाकिटं बनवणं किंवा या, तर अशा प्रकारच्या आस्थापनांमधले जे मालक आहेत त्यांच्या असोसिएशन्स आहेत.
हं. हं. हं, हं. म्हणजे स्मॉल स्केल आणि मीडियम स्केल आणि लार्ज स्केल ह्या सगळ्या आस्थापनांचे मालक एकाच संघटनेमध्ये येऊ शकतात की म्हणजे हां.
येऊ शकतात. जसं जसं त्यांचे त्यांची उद्दिष्ट काय आहे त्याच्यावरती ते अवलंबून असतं.
हां. हां.
पण जेव्हा आपण बार्गेनिंगची गोष्ट म्हणतो त्यावेळेस एका कारखान्यापुरतं जर एखादी गोष्ट असेल तर अशा वेळेस ती पर्टिक्युलर एखादी कामगार संघटना त्या आस्थापनेतली की एक किंवा दोन काही मल्टिपल, आणि ते मालक स्वतः वन टू वन चर्चा करतात.
हं. हं, हं. हं. हं.
परंतु जेव्हा ग्रुपमधल्या आस्थापनांची गोष्ट असते, म्हणजे जनरली आमच्याकडे असे काही वाद जे येतात त्यात की ही मोठ्या मोठा एरिया, कार्यक्षेत्र मोठं आहे, जे काळबादेवी म्हणा किंवा Mumbai तलं की जिथे मोठा कापड बाजार आहे, पण अनेक छोट्या छोट्या आस्थापना आहेत आणि कामगार जे आहेत ते पण वेगळ्या वेगळ्या आस्थापनांमध्ये एकाच वेळेस कामसुद्धा करतात किंवा एकाच वेळेस एकाही आस्थापनेत.
हं. हं. हं.
तर अशा वेळेस जेव्हा दोघांची चर्चा एकत्रित व्हायची असते त्यावेळेस मात्र मग मालकाची असोसिएशन आणि कामगारांची कामगार संघटना असं दोन्ही मिळून ते एका स्टेजवरती येऊन त्यांची चर्चा होऊ शकते.
हं. हं.
तर ह्या पद्धतीने त्या असोसिएशन देखील काम करू शकतात.
अच्छा, आता हे कामगार विभाग आणि कामगार याच्यामध्ये कामगार संघटनांची काय भूमिका आहे? म्हणजे मला अशा अर्थाने विसा विचारायचं आहे की बऱ्याचशा गोष्टी असतात त्या इंडिव्हिज्युअल कामगार म्हणून डील केल्या जात नाही, ती त्या कामगार संघटना म्हणून एखाद्या प्रश्नाकडे बघितलं जातं.
हं, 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 हं. हो, अगदी अगदी बरोबर बोललात तुम्ही.
तर ते कुठले इश्यूज असतात असे?
हां, काय आहे की कामगार संघटना ही एक अशी संस्था असते की तिने तिच्या माध्यमातून कामगारांचे जे काही प्रश्न आहेत ते मालकापर्यंत पोहोचवणं, त्याची सोडवणूक करणं हे ते करतच असते.
हं.
त्याचबरोबरीने ते विवाद जर सुटत नसतील तर अशा वेळी कामगार संघटनेच्या माध्यमातून कामगार आमच्यापर्यंत पोहोचू शकतात.
इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टमध्ये अशी तरतूद केलेली आहे की एका इंडिव्हिज्युअल कामगारासाठी जर त्याला कामावून कमी केलं तर त्यावेळेस मग त्याला कामगार संघटनेची गरज नाही, तो एकटासुद्धा आमच्याकडे येऊ शकतो आणि कन्सिलेशनमध्ये तक्रार त्याची दाखल करू शकतो.
हं. हं. हं.
परंतु जेव्हा जनरल डिमांड्स असतात, जनरल डिमांड्स म्हणजे संपूर्ण आस्थापनेतल्या कामगारांची पगाराची मागणी किंवा पगार वाढ हवी, बोनस हवा, रजेच्या संदर्भात काही असेल, एल टी ए संदर्भात काही असेल, ह्या ज्या सर्वसाधारण मागण्या असतात त्यावेळेस मात्र एक इंडिव्हिज्युअल कामगार अशा मागण्या नक्कीच घेऊन येऊ शकत नाही आणि ते रास्तही होणार नाही.
हां. हं. हं. हं.
त्यामुळे कायद्यातच तशी तरतूद आहे की ह्या पद्धतीचे जे डिस्प्यूट आहेत ज्याच्यामध्ये कॉमन इंटरेस्ट इन्व्हॉल्व आहेत, अशा डिस्प्यूट्समध्ये संघटना ही मध्यस्थ असणं हे खूपच आवश्यक असतं. आणि म्हणून कामगार संघटनेला अशा अनेक प्रकारच्या विवादांमध्ये हे महत्त्व प्राप्त होतं. आणि काय होतं की कामगार संघटनेत काम करणारी लोकं ही त्या एक्सपर्टाईज नॉलेजची असतात.
हां.
कामगार कायद्याचं त्याला नॉलेज असतं, ते शक्यतो एका सामान्य कामगाराला असू शकत नाही आणि त्यामुळे कामगार संघटनेचा रोल हा नेहमीच फार महत्त्वाचा असतो.
हां. हो, ही भूमिका महत्त्वाची आहे. पण असं बघायला मिळतं की एखाद्या कंपनीमध्ये किंवा शासकीय आस्थापनेमध्ये एका वेळेला दोन, तीन, चार, पाच युनियन असतात आणि ह्या युनियन आपले मेंबर वाढवण्यासाठी तिथल्या वर्कर्सवरती प्रेशर टाकत असतात, आमची आमचीच मेंबरशिप घ्यावी, आमचीच मेंबरशिप घ्या म्हणून असं.
हं, हं. हं, हं, हं.
तर याच्यावरती काही कामगार विभाग करू शकतं का?
हं, हं, हं.
म्हणजे ह्या या गोष्टी कधी तुम्हाला डील कराव्या लागतात का?
हां, काय होतं की ट्रेड युनियन ॲक्टमध्ये काही प्रकारचे विवाद हे एकच कामगार संघटना आहे आणि त्याच्यातल्या पदाधिकाऱ्यांमधले वाद आहेत की वेळेवर इलेक्शन झाले नाही किंवा अशा प्रकारचेही वाद येतातच.
हं.
त्याचसोबत दोन संघटनांमधले वादसुद्धा येतात. पण दोन संघटनांमधले वाद आल्यानंतर ते आम्हाला जास्त आम्हाला डिप्लोमॅटिकली जास्त हँडल करायला लागतात आणि त्याच्यामधले जर विवाद असतील तर त्यात बरेचदा मालकावरती देखील त्याचा परिणाम होण्याची शक्यता असते. मग अशा वेळेस इंडस्ट्रियल रिलेशन्स जे आहे ते खराब पण होणार नाही आणि संघटनांमधल्या वादामुळे मालकाला देखील त्रास होणार नाही, ह्यासाठी नक्कीच आमच्याकडनं प्रयत्न केले जातात. पण त्याही पलीकडे जर वाद गेलेत संघटनेचे तर मग त्यांना कामगार न्यायालयामध्ये जाण्याशिवाय पर्याय नसतो. आणि त्याच पद्धतीने समजा इंटर संघटना जर काही वाद असतील समजा,
हां, इंटरनल डिस्प्युट्स पण बघायला मिळतात पदाधिकाऱ्यांमध्ये वगैरे.
हां, इंटरनल हो, तर ते बरेचदा काही डिस्प्यूट हे की कामगार संघटनात काम करत असताना काही जण आर्थिक व्यवहारांमध्ये काही बाबींमध्ये घोटाळा करतात किंवा त्याचा दुरुपयोग करतात.
हं.
ते स्वतः कामगार नसून ते फक्त आर्थिक हितासाठीच आलेले काही लोक देखील असू शकतात. आणि मग अशा वेळेस किंवा जो काही गट एखादा आहे त्याला असं वाटतं की आमच्यावर अन्याय होतोय, आम्हाला इलेक्शन लढवू दिलं जात नाही आहे किंवा आमच्या मताला किंमत दिली जात नाही आहे, अशा जर काही तक्रारी त्यांनी केल्या, आम्ही जो आपण मगाशी निबंधक म्हटलो त्याच्याकडे, तर मग निबंधक त्या कामगारांना म्हणजे दोन कामगार संघटनेतल्या दोन्ही गटांना रादर बोलवून घेतात चर्चेला आणि बोलवून घेतल्यानंतर जर लक्षात आलं की खरोखर काही आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे किंवा दुरुपयोग केला गेलेला आहे, तर अशा वेळेस त्यांना एक नाहरकत प्रमाणपत्र निबंधकाचं दिलं जातं त्या तक्रारदाराला.
हां. हं. हां. हं, हं, हं. हं.
ते घेऊन तो डायरेक्ट कामगार न्यायालयामध्ये जाऊन तक्रार दाखल करू शकतो. ही ती प्रक्रिया असते.
हं.
कारण त्या निबंधकाला अधिकार नाही आहेत कशावरती निर्णय घेण्याचा.
हं.
हे अधिकार न्यायालयाकडे असतात.
अच्छा. हां.
त्याचं काम एवढंच असतं, पडताळणी करणं की खरोखर त्यांनी केलेल्या तक्रारीत तथ्य आहे का, आणि हे बघितलं जातं आणि तसं करून त्यांना सर्टिफिकेट दिलं गेलं की ते कोर्टामध्ये तो दावा दाखल करू शकतात.
हं. हं. अच्छा, म्हणजे इंटरनल डिस्प्यूट असेल जर एखाद्या संघटनेमध्ये तर त्याचे मुख्य कारवाई होती ती न्यायालयाकडनं होती.
हो, हो. न्यायालयाकडनं होते.
अच्छा.
परंतु त्यात तो वाद सोडवण्याचा प्रयत्न किंवा केलेली तक्रार खरोखर आहे की नाही योग्य, ही पडताळणी मात्र निबंधक करत असतो.
हां. आता मग किती एखाद्या आस्थापनेमध्ये साधारण किती संघटना, कामगार संघटना असाव्यात असे काही निकष आहेत का? कारण आता असं झालंय की वेगवेगळे राजकीय पक्ष त्यांच्या त्यांच्या कामगार संघटना सुरू करतात असे आहेत.
अ, हं, हं.
तर असं काही निकष आहेत का?
अ, तसा तर निकष आपण नाही सांगू शकणार आहे असं. परंतु काय आहे की ज्या आस्थापनांमध्ये महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर पन्नासपेक्षा जास्त कामगार काम करत असतील आणि त्या आस्थापनेतील बहुतांशी कामगार ज्या कामगार संघटनेचे सभासद आहेत, तर अशी कामगार संघटना ही M R T U and Pulp Act म्हणजे Maharashtra Recognition of Trade Union and Prevention of Unfair Labour Practices Act अशा ह्या कायद्याच्या अंतर्गत कामगार न्यायालयामध्ये जाऊन स्वतःला रेकग्निशन असं स्टॅट स्टेटस घेऊ शकते.
हं. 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 बरं.
हे रेकग्निशन त्यांना कशाच्या आधारे मिळतं, तर त्यांच्याकडे असलेली मेंबरशिप गेल्या सहा महिन्याची त्याची पडताळणी कोर्ट करतं.
हां.
त्यात पण जर काही वाद उद्भवला तर त्यांच्याकडे एक इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर असतो की जो जाऊन ह्या सगळ्या गोष्टीची सत्यतेची पडताळणी पण करतं आणि मग ते रेकग्निशन, ती मान्यता त्या संघटनेला दिली जाते.
हं, हं. हं.
आपण बरेचदा ऐकतो एखाद्या संघटनेच्या पुढे मान्यता प्राप्त हा शब्द जो असतो ना, तर तर ते रजिस्ट्रेशन असतं.
हां. हां. हो, हो, हो. अच्छा.
पण त्यासाठी मोठ्या आस्थापना पाहिजेत, पन्नासपेक्षा जास्त कामगार काम करत असलेल्या.
हां, हां.
आणि काही क अशा वेळेस त्याला मान्यता प्राप्त मिळाली तर त्या कंपनीपुरतं ती whole whole and sole bargaining agent असते.
हं.
म्हणजे त्या संघटनेशिवाय मालकाला मग बंधन येतं की त्यांनी दुसऱ्या कुठल्याही गटाशी किंवा संघटनेशी बोलणी करू नये.
हं. हं.
तर याचे फायदा असा असतो की त्या आस्थापनेला माहिती आहे की ह्या एका कामगार संघटनेशी आपण बोलणी केली आणि एक पाच वर्षाचा करार, तीन वर्षाचा करार किंवा जी काही बोलणी आहे केली, एक करार केला, तर आपल्या आस्थापनेसाठी आपण एक शांतता विकत घेऊ शकतो.
हं.
हा त्यांना कॉन्फिडन्स असतो आणि दोन युनियनचा संघर्ष वगैरे ह्या सगळ्या बाबींमध्ये टाळला जातो.
हं, हं, हं. हं.
परंतु कधीकधी काय होतं की ह्या गोष्टीचा गैरफायदाही असा होऊ शकतो की मग कामगारांना वाटतंय त्या संघटनेवरती आता विश्वास नाही आहे त्यांचा, रेकग्नाइज संघटनेवरती, पण तरीही त्यांना मग पर्याय नसतो त्या संघटनेशिवाय.
हां, हां. हां. हं,
पण मग कामगारांकडून समजा अ, अ, अशी मूव्हमेंट होऊ शकते की आम्हाला ही संघटना नकोच, तर मग ते स्वतःची एक वेगळी संघटना दा करू शकतात आणि आधीची जी संघटना आहे तिला डिरेकग्नाइज करण्यासाठी कोर्टामध्ये ती दुसरी संघटना, नव्याची संघटना आलेली जाऊ शकते आणि पुन्हा तीच प्रोसिजर फॉलो करून की ही डिरजिस्टर झाली की ते स्वतः नव्याने रजिस्टर होऊ शकतात.
हां. बरं. हां, हां. हं. अच्छा. कामगार संघटना ह्या कायद्याच्या ह्याच्यामध्ये एका कलमाला काळा कायदा म्हणून म्हणतायत, तर ही संकल्पना काय आहे किंवा ह्या कुठल्या गोष्टीवरती कामगार संघटनांचा आक्षेप आहे आणि ह्याला काळा कायदा म्हटलं जातं?
हां, जसं आपण एम आर टी यू पल्पमध्ये रेकग्नाइज युनियन म्हटली ना, तसाच आपल्या महाराष्ट्रापुरता एक अतिशय वेगळा असा अधिनियम आहे जो इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्टला एक पॅरलल ॲक्ट आहे, त्याला म्हणतात बॉम्बे इंडस्ट्री रिलेशन.
हं.
आता त्याचं नाव केलं आहे Meera act, Maharashtra industrial relation act. पण हा काही काही आस्थापनांनाच लागू होतो.
हं.
त्यात सगळ्यात महत्त्वाची इंडस्ट्री म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री. आपल्या Mumbai तल्या सगळ्या ज्या मिल आहेत त्यांना तो कायदा लागू होतो, काही बँकिंग इंडस्ट्रीला लागू होतो आणि आणि काही आस्थापनांना तो लागू होतो.
हं.
तर तिथे जे आणि विदर्भातील बऱ्याचशा इंडस्ट्रीजना तो मीरा ॲक्ट लागू आहे. त्या कायद्यामध्ये देखील जशी आपण मीरा ह्या एम आर टी यू पल्पमध्ये तरतूद पाहिली की एकच सिंगल रिप्रेझेंटेटिव्ह युनियन असू शकते, त्या पद्धतीने तिथे तालुकानिहाय आणि स्थाननिहाय एकच सिंगल रिप्रेझेंटेटिव्ह रेकग्नाइज युनियन असते.
हं, हं. अच्छा.
आणि मग ही जेव्हा रिप्रेझेंटेशन रिप्रेझेंटेटिव्ह युनियनचं स्टेटस त्या एखाद्या संघटनेला मिळतं तेव्हा ती एक अम्ब्रेला संघटना असते आणि ती तेवढ्या कारखान्यापुरती नाही, जशी आपण एम आर टी यूमध्ये बघितली की ती तेवढ्या कारखान्यापुरती रेकग्नाइज असते.
हां. बरं. हं.
ही मात्र संघटना जी आहे ती त्या पूर्ण कार्यक्षेत्रासाठी तालुका निहाय ती डिक्लेअर केली जाते.
हं.
आणि मग अशा वेळेस त्या तालुका निहाय त्या व्यवसायासाठी, म्हणजे जर आपण टेक्स्टाईल इंडस्ट्री घेतली, त्या टेक्स्टाईल इंडस्ट्री जर आपण Mumbai तालुका घेतला, Mumbai विभाग घेतला, त्या सगळ्या टेक्स्टाईल इंडस्ट्रीकरता केवळ एक आणि एकच कामगार संघटना ही त्यांची रिप्रेझेंटेटिव्ह आणि मान्यताप्राप्त संघटना असते.
हां. हं, हं.
सध्या ती आहे राष्ट्रीय मिल मजदूर संघ अशी.
हां, हां.
आणि मग आपण जो गिरणी कामगारांचा संप पाहिला असेल दत्ता सामंतच्या काळातला एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीला झालेला, या संपाच्या काळामध्ये त्यावेळेस त्याला काळा कायदा म्हटलं गेलं, कारण दत्ता सामंत यांच्या युनियनची मेंबरशिप कामगारांना हवी होती, परंतु ती मेंबरशिप तर त्यांनी घेतली, परंतु त्याला कायदेशीर स्थान मिळू शकत नव्हतं, कारण ऑलरेडी एक रेकग्नाइज रिप्रेझेंटेटिव्ह युनियन तिथे अस्तित्वात होती.
हं. हं. हां. हां. हं.
आणि म्हणून त्यावेळेस ह्या गोष्टीला एक काळा कायदा असं कामगारांकडून संबोधन केलं गेलं.
म्हणजे हे डिक्टेटरशिप कामगार संघटनांमधली आहे असं म्हणता येईल.
सारखं. हो, हो. हो, पण ती त्या वेळेची गरज होती की एखादी इंडस्ट्री स्मूथली चालणं आणि सातत्याने होणारे स्ट्राईक्स, लॉकआउट्स आणि कामगारांचे वाद ह्याच्यावरती कदाचित ते एक चांगलं उत्तरही होतं. आणि बरेचदा त्यामुळे काही गोष्टींमध्ये चांगली डेव्हलपमेंटसुद्धा इंडस्ट्रीची होऊ शकते. अननेसेसरी वाद जे आहे हे टाळले जाऊ शकतात.
पण हे मालकांच्या जास्त सपोर्टिव्ह आहे असं नाही काय?
म्हणजे कामगारांपेक्षा ही जास्त सपोर्ट हे मालकांना आहे, कारण एकच संघटना होणार, मग त्याच्यामध्ये काहीतरी साटलोटं होऊ शकतं आणि मग कामगारांकडे दुर्लक्ष होऊ शकतं.
अ, अ, अशी शक्यता जरी असली तरी पण आतापर्यंतच्या संघटनांचा अनुभव अशा की त्या लढाऊच होत्या आणि आहेत आणि अ, चांगल्या प्रकारे ॲग्रीमेंट करणं, गिरण्या जशा बंद पडल्या त्या बंदच्या काळामध्ये अ, गिरणी कामगारांना शक्य असेल तशा चांगल्या प्रकारे सेटलमेंट्स मिळवून देणं.
हं. हं.
त्यानंतरही आपण पाहिलं असेल की गिरणी कामगारांना घरं दिली गेली, तर ही घरांची जी काही मुवमेंट आहे तीसुद्धा या अशा संघटनांमुळेच पुढे गेली असं मी म्हणेन.
हं. कामगार संघटनांचे काही वाद झाले तर ते उपनिबंधकांकडे जातात, पण आता कोकण विभागाकरता एक वेगळे उपनिबंधक केलेले आहेत, नियुक्त केलेले आहेत, तर सगळ्या विभागांसाठी आहेत का असे वेगळे उपनिबंधक?
हो, हो. म्हणजे कसं आहे की मी जसं पूर्वी आपल्याला म्हटलं की पूर्ण महाराष्ट्रासाठी एकाच ठिकाणी रजिस्ट्रेशन Mumbai ला होत होतं आणि त्यामुळे त्यावेळेस तिथे उपनिबंधक जे आहेत त्याचं मुख्य काम काय असतं की कामगार संघटनांची नोंदणी करणं किंवा काही वाद आले तर त्याच्या संदर्भामध्ये न्यायालयीन प्रक्रियेसाठी त्यांना मान्यता देणं.
हं.
तर ही गोष्ट सेंट्रलाइज असल्यामुळे काय होत होतं की अगदी नागपूर, औरंगाबाद, नाशिक, पुणा ह्या डिव्हिजन्समधल्या कामगारांना देखील तेवढ्याकरता नोंदणी करण्यासाठी इथपर्यंत यायला लागत होतं.
हं.
तर त्यासाठी हे आपण पॉवर डेलिगेशन्स केले गेले आणि प्रत्येक ठिकाणी डिव्हिजन लेवलला ही उपनिबंधकाची पोस्ट तयार केली गेली आणि ट्रेड युनियनचं रजिस्ट्रेशन हे त्या त्या ठिकाणी then होऊ लागलं.
हां.
आता Mumbai मध्ये कोकण विभागाकरता जरी असला तरी कोकण विभागाकरता निबंधक ही पोस्ट आहे आणि बाकीच्या कार्यक्षेत्रासाठी उपनिबंधक.
हं.
तशीच ठाण्याला सुद्धा आहे, म्हणजे ठाण्याच्या युनियनच्या तिथे सुद्धा रजिस्टर, पुण्याला आहे, नाशिकला आहे.
हं.
अशा पद्धतीने म्हणजे कामगारांच्या सोयीसाठी हे निर्माण केलं गेलं. आणि जर समजा उपनिबंधकांनी दिलेल्या आदेशाबाबत जर काही का त्या संघटनांना मान्य नसेल तर अशा वेळेस ते निबंधकाकडे जाऊ शकतात.
हां.
तर मग कोकणला जसं उपनिबंधक हे पद आहे तसंच निबंधक सुद्धा आहेत, म्हणजे कोकण विभागीय आयुक्त जे आहेत ते तिथले रजिस्ट्रार निबंधक आहेत.
हां. अच्छा. आता असं होतं की कामगार संघटना आणि कामगार यांच्यामध्येच वाद झालेत आणि मग ते डिस्प्यूटसाठी मग ते कुठे जाणार?
हं.
तर त्या त्याला कसं डील केलं जातं?
हां, सगळ्यात आधी तर उपनिबंधकाकडे असा तक्रारदार येऊ शकतो. तो आल्यानंतर हे बघितलं जातं की तो त्या कामगार संघटनेचा सभासद आहे का?
हां.
कारण बरेचदा काय होतं की उगाच कोणीतरी बाहेरची व्यक्ती येऊन पण त्या कामगार संघटनेतलं जे काही वातावरण आहे ते खराब करू शकतं.
हं, हं, हं.
तर त्यामुळे स मुळात हे पाहिलं जातं आधी की येणारा तक्रारदार हा त्या कामगार संघटनेशी संबंधित आहे का?
बरं.
त्याचं नोंदणीसाठी त्याची नोंदणी पावतीसुद्धा पाहिली जाते आणि ते असल्यानंतर मग त्यांनी जो काही डिस्प्यूट रेज केलेला असेल तो कदाचित असं असेल की ए जी एम आहे आणि तिथे आम्हाला आमचं म्हणणं मांडू दिलं जात नाही आहे किंवा इलेक्शन्स जे घेतले जात आहेत ते प्रॉपरली नाही घेतले जात आहे किंवा फंडचं मिसअप्रोप्रिएशन होतं आहे.
हां. हं.
तर त्या तक्रारीची एक मूलभूत चौकशी करून जर त्या उपनिबंधकाला वाटलं की त्यात तथ्य आहे, तर मग त्या तक्रारदाराला आपण परवानगी देऊन तो कोर्टामध्ये जाऊ शकतो किंवा कधी-कधी त्या उपनिबंधकासमोर सुद्धा हे वाद जे आहे हे निकाली निघू शकतात.
हं. हं. अच्छा. आता ही कामगार संघटना, कामगार जे सदस्य असतात त्यांना एक काहीतरी नॉमिनल चार्जेस घेतात, म्हणजे मेंबरशिप चार्जेस असतात.
मेंबरशिप घेतात. हो, हो.
तर ती ते मेंबरशिप चार्जेस किती असायला पाहिजेत ह्याच्याबद्दल काही आहेत का?
हां, ह्याच्यामध्ये मूळतः तर त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये ते लिहिलेलं पाहिजे.
हं.
म्हणजे कामगार संघटनेची जी कॉन्स्टिट्यूशन आहे त्याच्यामध्ये ते लिहिलेलं असावं. ती अगदी कमीत कमी पाच रुपयापासून ती एक साधारण अफोर्डेबलपर्यंतच असावी.
हं. हं.
कधी-कधी काय होतं की सिने इंडस्ट्रीमधल्या काही ज्या असोसिएशन्स आहेत किंवा ज्या संघटना आहेत त्यांनी, म्हणजे मेकअप आर्टिस्ट आहेत किंवा ह्यांच्या ज्या काही संघटना आहेत त्यांनी कधी काळी असे ठराव केले की मेंबरशिप करता पन्नास हजार किंवा पस्तीस हजार, आणि मग ते निबंधकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी त्यांना सांगितलं की आपण एवढी फीज नाही घेऊ शकत आहात.
हां. अच्छा. हं. हां.
त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की आम्ही ह्याच फंडमधून मग ह्या कामगारांकरता इन्शुरन्स म्हणा किंवा इतर काही चांगल्या गोष्टी आम्ही त्यांना देत असतो आणि म्हणून ती आमची फी तेवढी आहे.
हं. हं. हं, हं.
परंतु मग को न्यायालयापर्यंत, हायकोर्टापर्यंत अशा काही केसेस गेल्या आणि त्याच्यामध्ये न्यायालयाने सांगितलं की तुम्ही काही रिझनेबल अमाऊंटच ही घेऊ शकता.
हां. हं.
तर तशा पद्धतीने ही उपनिबंधक जे आहेत ह्या सगळ्या डिस्प्यूटवरती लक्ष ठेवून असतात अशा प्रकारच्या. परंतु मुळात ही तरतूद त्यांना त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये करायला हवी.
अच्छा, म्हणजे कामगार संघटनांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय गोष्टी लिहिलेल्या आहेत ह्याच्यासाठी कामगारने स्वतः सजग राहायला पाहिजे.
हो, हो, अगदी.
तो कुठल्या कामगार संघटनेला त्याला जॉईन करायचा आहे.
आणि हल्ली हल्ली ना असंही होतं की तो कामगार संघटनेकडे एखादा इंडिव्हिज्युअल कामगार जातो आणि त्यांना म्हणतो मला घटनेची प्रत द्या, तर ती सुद्धा दिली जात नाही.
हां. हां.
मग तेवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा त्यांना उपनिबंधकाकडे येऊन तक्रार द्यायला लागते की मला प्रत हवी.
हां. हां.
मग त्यावेळेस उपनिबंधक सांगतो की प्रत द्या आणि ती दिली पाहिजे.
हां.
तर संघटनांनी सुद्धा ना माझं मत आहे की खूप ओपन राहायला हवं, ट्रान्सपरन्सी ही असायला हवी.
हं. हां.
असं व्हायला नको की ज्या कामगारांसाठी तुम्ही लढताय त्यांच्यावरच तुम्ही अन्याय करायला जाताय, हो की नाही.
हां. हां.
आणि बरेचदा काय होतं की कामगार संघटनातले जे पदाधिकारी आहेत ते स्वतःसुद्धा सजग नसतात.
हं.
सजग इन the sense की ती कामगार संघटना ज्यावेळेस रजिस्टर झाली आहे तिच्या वार्षिक सभा होतात की नाही, व वार्षिक लेखे ठेवले जातात की नाही, आणि हे जे अकाउंट्स आहेत ते जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं नाही आणि त्याचे ॲन्युअल रिपोर्ट जर तुम्ही उपनिबंधकाला पाठवले नाहीत तर अशा वेळेस तुमची संघटना रद्द देखील होऊ शकते.
हं. हं. हां. आणि मग ह्याचं जे मॉनिटरिंग आहे हे दरवर्षी केलं जातंय.
हो हो, उपनिबंधक करतात. आता ह्या वर्षीच्या याच्यात आपण आहोत तर आपण मागच्या आर्थिक वर्षाच्या ज्या कामगार संघटना आहेत की ज्यांनी आपल्याला त्यांचे वार्षिक लेखे नाही सबमिट केलेले, तर अशा कामगार संघटनांना नोटीस दिली जाते साठ दिवसाची.
हं. हां. हां. हं.
त्या साठ दिवसामध्ये त्यांनी त्यांची पूर्तता करून द्यायची असते. पण ती जर नाही दिली गेली तर त्या कामगार संघटनेची नोंदणीच रद्द होते. आणि मग अशी नोंदणी रद्द झाल्यानंतर जर त्यांना काही अपील करायचं असेल तर ते मात्र मग त्यांना औद्योगिक न्यायालयाकडेच करायला लागतं.
हां.
आणि ही नामुष्की जर टाळायची असेल तर साठ दिवसाचा कालावधी खूप आहे आणि त्यांना त्या दरम्यान नोटीस पण गेलेली असते.
हं.
त्यांनी जो काही पत्ता रजिस्टर्ड केलेला आहे त्या पत्त्यावरच ही नोटीस जाणार.
हां. हं.
हल्ली तर आपल्याला ईमेल वगैरेमुळे पण ते थोडं सोपं झालेलं आहे.
हां.
तर अशा आम्हाला अनेक संघटना आढळून आल्या आणि मागच्या ज्या दोन ते तीन वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ अशा शेकडो संघटना ज्या आहेत त्यांची नोंदणी रद्द झाली केवळ ह्या कारणाने की त्यांनी लेखे सादर केलेले नाहीत.
हं. हां.
कारण काय होतं की काही आस्थापनांमध्ये अगदी उत्साहाने कामगार संघटना स्थापन केली जाते, परंतु काही ठराविक कामगारांच्या हातात ती संघटना जाते आणि त्याचं ज्या पद्धतीने कामकाज व्हायला पाहिजे, नियमितपणे सभा घेतल्या गेल्या पाहिजे, त्याचं रिपोर्टिंग सगळं जे उपनिबंधकाकडे व्हायला पाहिजे किंवा वार्षिक लेखे सबमिट केले गेले पाहिजे, ते केले जात नाहीत.
हां. हं.
आणि त्यांच्यात आपापसात काही वादामुळे किंवा त्यांच्या दुर्लक्षामुळे मग ही गोष्ट राहून जाते आणि मग अशी काहीतरी कायदेशीर कारवाई होते.
हं. कामगारांना फायदेशीर म्हणून कामगार संघटनांनी काम करावं यासाठी कामगार विभागाचे कायदे आहेत. म्हणजे या सगळ्यांचा बॅलन्स जेव्हा होणार त्यावेळेस कामगाराचं त्या कल्याण होणार आहे.
हो हो अगदी.
अगदी, है ना? तर या कामगार स्पेशल पॉडकास्टमध्ये आपण आज कामगार संघटना आणि कामगार विभागाबद्दल इतकी छान सविस्तर माहिती दिली, त्याबद्दल शिरीन मॅडम खूप खूप धन्यवाद.
Thank you.